नमस्कार.
नमस्कार.
येडगाव धरणामधून खाली शिरूरच्या बंधाऱ्यामध्ये पाणी नगर परिषदेमध्ये पिण्याच्या पाण्याच्या नावाखाली येडगाव धरणातील पाणी खाली न्यायचं म्हणून काल येडगाव धरणाच्या दोन्ही बाजूचे किंवा पूर्व भागातील सुमारे पाच हजार कनेक्शन सोडले. शेतकरी आक्रमक आहे. आपण तालुक्याचे आमदार आहात, आपली भूमिका काय असणार आहे?
मी जुन्नर तालुक्याचा शेतकऱ्यांचा प्रतिनिधी आहे. काल परवापासून जो प्रकार घडला तो खालच्या बंधाऱ्यांपर्यंत पाणी पोचावं म्हणून त्याच्यातून ते घडलेला प्रकार आहे. कारण पूर्ण क्षमतेने पूर्ण दाबाने ते पाणी पोचत नव्हतं. तिथे पिण्याच्या पाणी पण उपलब्ध नाही. पण जे काही गोष्टी घडल्या त्या इरिगेशन विभागाच्या अधिकाऱ्यांनी निश्चित प्रकारे परस्पर त्यांचं मॅनेजमेंट करण्यासाठी ते केलं. त्यांनी काही कुठल्या बाबतीत विश्वासात घेतलं नव्हतं. पण जेव्हा माझ्या गोष्टी ह्या कानात कानावर आल्या, काही शेतकऱ्यांनी मला ते अवगत केलं, त्यानंतर लगेचच इरिगेशनच्याही वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे ते सांगून आपण आपल्या शेतकऱ्यांचे कनेक्शन पुन्हा एकदा जोडलेले आहेत. आणि मी सर्व जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांना आश्वासित करू इच्छितो, atulbenke इथं बसलेले आहेत. पाच वर्ष तुम्हाला कुठल्याच बाबतीत पाण्याच्यात कमी पडून दिलं नाही आणि जुलै अखेरपर्यंत पण पाणी कमी पडून देणार नाही आणि कुठल्याही शेतकऱ्याचं कनेक्शन तोडलं जाणार नाही.
बेनके साहेब, तुम्ही गोड गोड बोलता. पाणी जाणारे शिरूर नगर परिषदेच्या हद्दीमध्ये नगरचे कलेक्टर ऑर्डर काढतायत. शिरूरची नगर परिषद आहे पुणे जिल्ह्यामध्ये, मग हा प्रकार नेमका काय, काही गौडबंगाल आहे?
कसं आहे, कुकडी नदीवरचे जे एवढे बंधारे आहेत ते बंधारे आपण जे काय भरतोय त्याच्यामध्ये काही हद्द पारनेरची आहे, नंतर शिरूरची आहे आणि म्हणून शिरूरच्या पिण्याच्या पाणी पुरवठा करणाऱ्या बंधाऱ्याला पाणी अजून पोचलेलं नाही आणि प्रचंड प्रमाणामध्ये मोटरी जे चालू आहेत आणि जो काय पाण्याचा दाब आहे तो तिथपर्यंत पोचत नसल्यामुळं नगरच्या कलेक्टरने यदाकदाचित फोन केला असेल. त्यांना सुद्धा पाणी द्यायचं आहे, पण आपल्या तालुक्यातले कनेक्शन तोडणं याच्यावरती उपाय नाही. त्याला एक वेगळा मार्ग काढून निश्चित प्रकारे त्यांच्यापर्यंत पाणी पोचवलं जाईल. आपल्या तालुक्यातल्या लोकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून पाणी कमी पडून दिलं जाणार नाही. गोड गोड बोलण्याचा विषयच नाही आहे. आजपर्यंत पाण्याच्या बाबतीत आपले जुन्नर तालुक्यातले सर्व शेतकरी आपण गोडच केलेले आहेत आणि ते कशा पद्धतीने आपण पुढे नेऊ शकतो याचा सगळा अभ्यास आपण सर्वांनी तो पाहिलेला आहे आणि त्याचे प्रचितीसुद्धा शेतकऱ्यांना आपल्या तालुक्यामध्ये ही ती आलेलीच आहे. राहिला विषय कालव्यातून पाणी सोडा असं काही लोक म्हणतात. वीस नंबरच्या एस क्यू एफमधून पाणी सोडणं शक्य होणार नाही. त्याचं कारण मी सांगतो. कालव्यातून जर पाणी सोडायचं असेल तर ते कालव्याची लेवल खाली आहे आणि ते खालच्या लेवलमधून जर पाणी सोडायचं असेल तर आपली येडगाव धरणाची पाणी पातळी कमी होईल. नदीद्वारे जे आपण पाणी सोडतो त्याची क्रेस्ट लेवल ही वरती आहे. माझा हेतू असा आहे की आपल्या येडगाव धरणाच्या शेजारची जी गावं आहेत, समजा येडगाव असेल, उंब्रज असेल, हिवरे बुद्रुक आहेत, कैलासनगर आहेत, या सगळ्यांना गावांना त्या धरणाचं पाणी त्या लेवलपर्यंत मेंटेन करणं हे आमचा मेन हेतू आहे आणि म्हणून ते नदीच्या द्वारे आपण ते सोडतोय. पण तरीही तिथं पाणी पोचवणं आपल्या तालुक्यातल्या लोकांना नुकसान न होता ते कशा पद्धतीने केलं जाईल ते निश्चित प्रकारे होईल. याच्यामध्ये कोणीही कुठल्याही प्रकारचा गैरसमज निर्माण करून घेऊ नका. कुठलंही कनेक्शन तोडलं जाणार नाही.
शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे, आमचं पाणी आम्हाला शिल्लक ठेवा, बाकी तुम्हाला काय पाणी न्यायचं ते न्या, पाऊस पडेपर्यंत आम्हाला पाणी मिळालं पाहिजे. आतापर्यंत आमदार बेनकेंनी शब्द दिला की मी माझ्या आमदारकीच्या काळामध्ये पाणी कमी पडू देणार देणार नाही. मग आता हे नक्की चाललंय काय?
पाणी कुठं कमी आता? पिंपळगाव जोगेचा कालवा चालू आहे, त्याचं रोटेशन पूर्ण झालंय. परत ते रोटेशन चालू करून आपण वीस मे पर्यंत पिंपळगाव जोगेच्या कालव्याला पाणी ठेवणार आहे. डी एल बी सीचं रोटेशन आता कंटिन्युअस चालू आहे. मीना शाखेचं कालव्याचं रोटेशन आपण पूर्ण केलेलं आहे. घोड शाखेचं पूर्ण केलेलं आहे. सगळे मीना नदीचे आपण बंधारे भरून दिले आहेत आणि अजून एकदा भरून देणार आहे. कुकडीचे बंधारे आत्ता आपण भरलेत, अजूनही एकदा भरणार आहे. येडगाव धरणाची पातळी आपण कमी होऊन देणार नाही. मानिडो धरणामध्ये जे पाणी साठा आत्ता शिल्लक आहे तो जुन्नर नगर परिषद आणि आजूबाजूच्या गावांना त्यांच्या केटी भरून राहतील, त्यांना पाणी मिळेल असं आपण केलेलं आहे. हे सर्व जूनच्या शेवटच्या तारखेपर्यंत आणि जुलैच्या शेवटच्या तारखेपर्यंत पिण्याचं पाणी आणि जूनच्या शेवटच्या तारखेपर्यंत शेतीचं पाणी हे आपण जुन्नरकरांसाठी आकर आरक्षित ठेवलेलं आहे. काही जण बिनकामाचं राजकीय हेतूने प्रेरित होऊन काहीतरी आपली टीका करायची, ज्याचा अभ्यास नाही, जे कालवा सल्लागार समितीच्या मीटिंगमध्ये नेमकी काय काय घडतं त्याची माहिती घेत नाही आणि बिनकामाचं काहीतरी बोलत राहायचं, यायचं नाही, फक्त राजकीय विरोध काहीतरी करायचा, ही काही लोकं करत आहेत. पण माझा सर्वसामान्य शेतकरी यांनी माहीत आहे आणि त्यांनी ओळखलेलं आहे की ह्या तालुक्याच्या पाण्याचं नियोजन आत्ताचा लोकप्रतिनिधी म्हणून मी जे केलंय त्याच्या बाबतीत लोक समाधानी आहे.
येडगाव येडगाव धरणातून जे पाणी न्यायचंय फक्त शिरूर नगर परिषदेच्या लोकांना पिण्यासाठी का इतर लोकांसाठी पण?
विषय असा आहे, कालवा सल्लागार समितीमध्ये पिण्याच्या पाण्यासाठी कुठं पाणी पोचवायचं आहे आणि शेतीच्या पाण्यासाठी कुणं पा कुठं पाणी पोचवायचं आहे याचं नियोजन केलेलं आहे. त्या नियोजनाप्रमाणे उपलब्ध पाणी साठा आपल्याकडे किती आहे आणि उपलब्ध पाणी साठ्याचं कितपत आपण रोटेशन करू शकतो याचं नियोजन ते परिपूर्ण आपण केलेलं सुद्धा आहे. राहिला विषय फक्त कुकडी नदीतल्या पिण्याच्या पाणी पुरवठा करणाऱ्या जिथे जिथे स्कीम्स आहेत त्यांना पाणी पुरवठा करायचा आहे. आपण यदाकदाचित त्यांनाही पिण्याच्या पाण्याच्या पुरवठा स्कीम पूर्ण करू शकतो, पण येडगाव धरणाची लेवल त्यांनी खाली येईल. मी येडगाव धरणाची लेवल खाली होऊन देणार नाही. ती मेंटेन केलेली आहे आणि त्या आजूबाजूच्या सर्व शेतकऱ्यांना, परिसरातल्या लोकांना विचारा. ठीक आहे, काल कनेक्शन्स तोडले मी सांगितल्यामुळं, ते तंबी दिल्यामुळं ते निश्चित प्रकारे जोडले गेले. पण ज्याला विरोधच करायचा आहे त्याला पाणी मिळते, सगळ्या गोष्टी करायचं आहे, पण तिरकच चालायचं आहे. अशा तिरकं चालण्याने काय होणार नाही. पण जुन्नर तालुक्याच्या पाण्याच्या बाबतीत मी सतर्क आहे, तुम्हाला कमी पडणार नाही.
आमदार साहेब, लोकांना खरं कळायला हवं, लोकांना खरं कळायला हवं. चर्चा अशी पण होते की पाणी तुम्हीच सोडायचं, नंतर तुम्हीच बंद करायचं, स्टंटबाजी करायची मतांसाठी.
नाही नाही पाणी तर सगळीकडे पोहोचलेलं आहे. राहिला फक्त विषय विजेच्या कनेक्शनच्या बाबतीत. मी काय एवढा खुळा आहे का की पाच हजार कनेक्शन सोडायला म्हणजे तोडायला हे मी लावेल आणि माझ्यावर अंगावर मी सगळं करून घेईल? ज्यांना पाण्याचा अभ्यास नाही, ज्यांना फक्त राजकारण करायचंय, ज्यांना फक्त द्वेषचं राजकारण करायचंय, ही अशी काही लोक असतील तर त्याला काय बोलण्यात काय अर्थ नाही ना. मी जे काय करतोय शेतकऱ्यांसाठीच करतोय. जिथं जिथं अडचणी येईल तिथं लक्ष घालून ते पूर्ववत करून पूर्णासाठी करण्यासाठी काम करतोय. आता बरेचसे लोक त्यातले असे आहेत, मी नाव घेणार नाही, पण जेव्हा जेव्हा त्यांनी मला काही गोष्टी सांगितल्या, ते माझ्या विरोधी पक्षातले आहेत, त्यांनी कायम माझ्या विरोधात काम केलेलं आहे. त्यांच्या रस्त्याचे प्रश्न सोडवले, त्यांना पाहिजे जिथं असेल तिथं रस्ते गल्लीतले केले, मुख्य रस्ते केले, सभागृह केले, ते म्हणतील त्या पद्धतीने केले. पण तरी सुद्धा काही जरी झालं तरी पकडायचं, खरं जरी नसल म्हणजे खरं जरी असलं तरी खोटं सांगून लोकांची दिशाभूल करायचंय. अशा लोकांपासून सावध राहा. मी जुन्नर तालुक्याचा सतर्क असणारा एक लोकप्रतिनिधी आहे. तुमच्या हितासाठी मी बांधील आहे आणि त्या दृष्टिकोनातून मी काम करणार आहे. जे काही लोक असे बोलतात त्यांचे खरंच मला बुद्धीची क्यू येते आणि कसे काय ते असे राजकारण किंवा राज्यकर्ते म्हणून आणि लोकांचं नेतृत्व कर, करतात.
आमदार साहेब, आता एक शेवटचा प्रश्न. तुम्ही म्हणताय मी विजेचं कनेक्शन कोणाचंही तोडू देणार नाही, तुमचं अभिनंदन. येडगाव परिसरातील शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की आमचं पाणी आबाधित ठेवून तुम्ही पाणी नेलं तरी हरकत नाही, आम्हाला आमचं सप्लाय पण चालू झालं पाहिजे, पाणी पण मिळालं पाहिजे. तालुक्याचे आमदार म्हणून तुमची भूमिका काय, तुम्ही कोणासोबत?
जुन्नर तालुक्याचं पाणी अबाधित राहील, येडगाव धरणातलं पाणी सुद्धा अबाधित राहील, कोणाचंही वीज कनेक्शन तोडलं जाणार नाही.
त्याच्या व्यतिरिक्त बाकीच्या लोकांना कशा पद्धतीने पाणी पुरवायचं, कशा पद्धतीने आपल्याला न्यायचं, त्याच्या बाबतीत तुम्ही निश्चिंत राहा. मी प्रथम जुन्नर तालुक्याचा लोकप्रतिनिधी आहे. मी जुन्नर तालुक्याच्या शेतकऱ्यांसाठी बांधील आहे. माझ्या जुन्नर तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या हितासाठी मला जे जे करता येईल मी तेच पहिलं करणार, नंतर बाकीचं. एवढं मात्र आजपर्यंत दाखवलंय, आजही करतो आणि पुढेही ते करत राहील.
येडगाव उमरज परिसरातील लोक उद्या नारायणगावच्या जलसंपदा विभागाच्या कार्यालयावर मोर्चा आणणार आहेत, आंदोलन करणार आहेत, तुम्ही काय आवाहन कराल?
मी सर्व माझ्या येडगाव, उमरज आणि परिसरातल्या लोकांना एक आवाहन करतो की ठीक आहे, मोर्चा काढणं, आंदोलन करणं हा आपला अधिकार आहे, पण पाण्याच्या बाबतीत कनेक्शन कुठल्या बाबतीत मी तुटून देणार नाही. आपण सर्वांनी शांतता घेऊन आपल्या शेतीचे कामं करून तुमच्या शेतापर्यंत पाणी पोहोचवण्याची जबाबदारी ही माझी आहे. आणि म्हणून कुठल्याही कोण जर असं वेगळ्या पद्धतीने आवाहन करून जर तसं पुढं मार्गक्रमण करण्याचा जर प्रयत्न करत असतील तर त्याच्याला तुम्ही कुठल्याही आव्हानाला बळी पडू नका. मी इथं आहे, मी इरिगेशनच्या ऑफिसच्या समोरच माझं घर आहे. कोणाला जर काही प्रश्न असेल तर तुम्ही माझ्याशी भेटू भेटू शकता, बोलू शकता. पण आंदोलन करून हे करून आपला करायचं तर करू शकता, पण आपला वेळ व्यर्थ वाया घालू नका. त्याची काही आवश्यकता आहे असं मला वाटत नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.